शिवलीला अमृत हे भगवान शिवांच्या भक्तीशी निगडीत एक पवित्र ग्रंथ आहे, ज्यामध्ये भगवान शिवांच्या लीलांचे आणि महिम्यांचे वर्णन आहे. शिवलीला अमृताचे पारायण विशेषतः श्रावण महिन्यात सोळा सोमवार किंवा महाशिवरात्रीसारख्या शुभप्रसंगी केले जाते. यामुळे भक्तांना मानसिक शांती, इच्छापूर्ती आणि शिवकृपेचा लाभ होतो. ह्या व्हिडिओमध्ये आपण पारायणाचे नियम, पूजा आणि उद्यापन ह्याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. शिवलीला अमृताचे पारायण विशेषतः श्रावण महिन्यात सोळा सोमवार, शिवरात्री किंवा इतर शुभ मुहूर्तावर सुरू केले जाते. सामान्यतः अकरा किंवा सोळा दिवसांचे पारायण केले जाते, कारण शिवलीला अमृताचे अकरा अध्याय, काही आवृत्त्यांमध्ये चौदा किंवा सोळा आहेत. तर संकल्प कसा करावा? पारायण सर सुरू करण्यापूर्वी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. शिवलिंगासमोर किंवा मंदिरात बसून पारायणाचा संकल्प घ्यावा. संकल्पात पारायणाचा उद्देश, उदाहरणार्थ इच्छापूर्ती, आरोग्य, समृद्धी आणि किती कालावधी स्पष्ट करावा. उदाहरणार्थ मी म्हणजेच माझं नाव सांगायचं आहे आणि आपण कोणत्या उद्देशाने शिवलीला अमृताचे पारायण करणार आहोत ते आपण सांगायचं आहे. भगवान शिव माझी मनोकामना पूर्ण करावी, जो आपला उद्देश असेल तो सांगायचा आणि आपली मनोकामना पूर्ण करावा करावी अशी शिव शिवभक्तांनी शंकर भगवानकडे मान मागायची आहे. शिवलीला अमृत सप्ताह पारायण एक पद्धती. एक दिवशी पारायण करायचे असल्यास सोमवारी पंधरा अध्यायांचे एक संपूर्ण पारायण करावे. तुम्ही हा संकल्प जसा सांगितला तसा संकल्प करून तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी हे सगळं शिवलीला अमृत हे पूर्ण अध्याय आपल्याला त्या दिवशी वाचायचं आहे. जर तुम्हाला अजून इच्छा असेल की आपण पारायण करायचं असेल तर तुम्ही इतर दिवशीही पारायण करू शकतात. तर त्या पद्धतीने आपण कसं करायचं आणि त्याचे नियम कोणते ते बघूया. एक दिवशी पारायण तुम्ही नक्की शिवलीला अमृताचं हे महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून करा. सप्ताह पारायणाची पद्धती कशी करायची आपण ते बघणार आहोत. कोणत्याही सोमवारी सायंकाळी शंकराच्या मंदिरात जाऊन अकरा वेलाची पाने पिंडीवर व्हावीत व शंकराचे यथाशास्त्र दर्शन घेऊन श्री शिवली शिवलीलामृत पोथीचे सात दिवसाचे पारायण करण्याचा संकल्प घेऊन स्वतःच्या घरी येऊन रात्रीच्या भोजनापूर्वी सुचिरभूत राहून शिवलीलामृत पोथी वाचावी. पारायण करताना देवा पेटत ठेवावा. सोमवारी अध्याय एक व दोन, मंगळवारी अध्याय तीन व चार, बुधवारी अध्याय पाच व सहा, गुरुवारी अध्याय सात व आठ, शुक्रवारी अध्याय नऊ व दहा, शनिवारी अध्याय अकरा व बारावा, रविवारी अध्याय तेरावा व चौदावा. रविवारी रात्री अध्याय पंधरावा वाचला तर चांगलेच, पण नाही वाचला तरी चालेल. रविवारी रात्री आपल्या जेवणाच्या पात्राचा नैवेद्य महादेवाला दाखवावा व तेच उद्यापन समजावे. रविवारी महादेवाच्या मंदिरात जाऊन यथाशक्ती तांदूळ व दक्षिणा ठेवावी. अकरावा अध्याय वाचन फक्त अकराव्या अध्याय रोज तीनदा वाचावा. अध्याय पंधराव्यामध्ये दिलेल्या बेचाळीस ओव्यांचे नित्यपठण केले जाते. ज्यांना वेळेअभावी व इतर काही कारणांमुळे ग्रंथपठण करता येत नाही त्यांच्यासाठी ह्या ओव्या कमी येतात. रोज सकाळी स्नान करून ह्या बेचाळीस ओव्या वाचाव्यात. पारायणाचे नियम. पारायण सकाळी किंवा संध्याकाळी प्रदोष काळात करावे. स्वच्छ, शांत आणि पवित्र ठिकाणी आसन घालून बसावे. प्रत्येक अध्याय वाचनापूर्वी वाचण्यापूर्वी आणि नंतर ओम नमः शिवाय मंत्राचा अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा जप करावा. पारायणादरम्यान शारीरिक आणि मानसिक शुद्धता राखावी. लसूण, कांदा, मांसाहार आणि तामसी पदार्थ टाळावेत. ब्रह्मचर्य पाळावे आणि नकारात्मक विचार, वादविवाद किंवा अपशब्द टाळावेत. पारायण सलग करावे. जर मध्ये खंड पडला तर पुन्हा संकल्प घेऊन सुरू करावे. स्त्रियांनी मासिक पाळाच्या काळात पारायण टाळावे आणि नंतर पुन्हा सुरू करावे. पूजेची प्रक्रिया कशी करावी? सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. पूजास्थळ स्वच्छ करून आसन घालावे. शिवलिंगावर पंचामृताने म्हणजेच दूध, दही, तूप, मध, साखर स्नान घालावेत. स्वच्छ पाण्याने अभिषेक करावा. बेलपत्र, फुले आणि अक्षदा अर्पण करावी. चंदनाचा टिळा लावावा आणि धूपदीप दाखवावा. ओम नमः शिवाय हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. इच्छेनुसार महामृत्युंजय मंत्र किंवा शिवतांडव स्तोत्र पाठ करावं किंवा तुम्ही बोलू शकतात. शिवलीलामृताचा अध्याय श्रद्धेने आणि एकाग्रतेने वाचावा किंवा ऐकावा. जमत असेल तर वाचावाच. जर समूहात पारायण करत असाल तर सर्वांनी एकत्र वाचावे. पूजेचा शिव आरती करावी. सात्विक मिठाई अर्पण करावी आणि प्रसाद म्हणून सर्वांना वाटावी. प्रत्येक सोमवारी किंवा शेवटच्या दिवशी विशेष पूजा आणि हवन करणे शुभ मानले जाते. तर उद्यापन कसे करावे? पारायण पूर्ण झाल्यावर उद्यापन करावे. उद्यापन शक्यतो सोमवारी किंवा शुभ मुहूर्तावर करावे. मंदिरात किंवा घरी शिवलिंगाची विशेष पूजा करावी. पंचामृताने अभिषेक, बेलपत्र आणि फुलांची सजावट करावी. ओम नमः शिवाय मंत्राचे एकशे आठ किंवा हजार आहुती घ्याव्यात. हवनासाठी समिधा, तूप आणि हवन सामग्री वापरावी. ब्राह्मणांना किंवा गरजूंना अन्न, वस्त्र किंवा दक्षिणा दान करावी. सात्विक भोजन बनवून सर्वांना वाटावे. उद्यापनाच्या शेवटी शिवांची आरती करावी आणि प्रसाद वाटावा. उद्यापनानं उद्यापनानंतर उपवास सोडावा आणि सात्विक भोजन करावे.
भगवान शिव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. मनोकामना पूर्ण होतात. विशेषतः विवाह, संतान, आरोग्य आणि समृद्धीसाठी. मानसिक शांती शांती आध्यात्मिक उन्नती आणि नकारात्मक ऊर्जेपासून मुक्ती मिळते आणि कौटुंबिक सौख्य आणि शांती प्राप्त होते. तर तुम्ही आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी एक दिवशी पारायण तुम्ही करू शकतात. अशा पद्धतीने पारायण तुम्हाला करायचं आहे. सात दिवसाचं पण सांगितलेलं आहे, उद्यापन सांगितलेले आहेत, नियम सांगितलेले आहेत. जे काही तुम्ही एक दिवशी जर पारायण करणार असणार तर तुम्ही एक दिवशी हे सगळे नियम पाळायचे आहेत. ज्या दिवशी तुम्ही एक दिवसाचं पारायण करणार शिवलीला अमृताचं, तर त्या दिवशी तुम्ही सगळ्या गोष्टी पाळायच्या आहेत आणि ब्रह्मचार्यही पाळायचं आहे. म्हणून तुम्ही नक्कीच ही सेवा करा. आजची सेवा भगवान शंकरांच्या चरणांशी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.